नमस्कार. फायनली आपण पाहतोय शहाणपणा करणाऱ्या श्रीकलाचा चांगलाच पर्दाफाश करत मोठ्या बाईंनी श्रीकलाचं सणसणीत सगळ्यांसमोर थोबाड फोडलेलं असतं. तर पूर्ण कथा अशी आहे की मोठ्या बाईंना कायमस्वरूपी झोपवण्यासाठी म्हणजेच संपवण्यासाठी श्रीकलाने जो काही डाव आखलेला असतो त्या डावाचा पर्दाफाश श्रीकलाच्या डोळ्यादेखत झालेला असतो. श्रीकलाला असं वाटलेलं असतं की आपण जो काही डाव आखत आहोत तो जर सक्सेसफुल झाला तर मात्र विठूच्या वाडीत फक्त आणि फक्त तिचंच राज्य असेल. खरं तर श्रीकला मोठ्या बाईंना कायमस्वरूपी संपवण्यासाठी पंचपक्वानाचं जेवण तयार करत असते. त्या जेवणामध्ये तिने एक अशा प्रकारचा अर्क मिक्स केलेला असतो की ते जेवण खाल्ल्यानंतर मोठ्या बाईंना गडद गाढ झोप येणार असते. आता अशा प्रकारचं जेवण ज्या वेळेला श्रीकला तयार करत असते त्यावेळेला तिच्या हावभावांना लांबूनच इंदूने ओळखलेलं असतं. इंदूच्या सर्व काही लक्षात आलेलं असतं. आज जे काही श्रीकला करत आहे नक्कीच त्यात काहीतरी वेगळेपणा आहे. श्रीकला बाकी दिवशी तर कधी असं मन लावून जेवण वगैरे बनवत नाही. याचा अर्थ काय समजायचा? नक्कीच तिच्या मनात काहीतरी वेगळं सुरू आहे. आणि श्रीकला जर आपल्या घरातल्या कोणाच्या विरोधात जाऊन जर कोणाच्या जीवानिशी खेळण्याचा विचार करत असेल तर मला तिला थांबवलं पाहिजे, नाहीतर साप तिचा पर्दाफाशच केला पाहिजे असं इंदूने ठरवलेलं असतं. आपण पाहतोय आता श्रीकला थेट जेवण तयार करत असताना तिने मिक्स केलेलं अर्क मोठ्या बाईंच्या जावेने म्हणजेच व्यंकू महाराजांच्या बायकोने शकूने पाहिलेलं असतं. शकुंतला स्वतःशी बोलत असते, ही श्रीकला नेमकं काय करत आहे? काय होतं त्या छोट्याशा बाटलीत? त्या बाटलीतून तिने जेवणाच्या ताटामध्ये नेमके दोन थेंब कसले ओतले? आता या थेंबापासून आपल्या घरातल्या कोणाला कोणता त्रास झाला तर? अशी लुळुळीत शंका शकुंतलाच्या मनात आलेली असते. शकुंतला मोठ्या बाईंच्या बाबतीतलं कोणत्याही प्रकारचं रिस्क घेण्यासाठी तयार नसते, कारण श्रीकला सर्वात आधी मोठ्या बाईंना ते ताट भरून देत असते. अशातच आपण पाहतोय आता शकुंतला धावतच इंदूकडे जाते आणि इंदूला सांगू लागते, इंदू बहुतेक काहीतरी गडबड होणार आहे. इंदू म्हणत असते, काकू नेमकी कोणत्या प्रकारची गडबड त्याबद्दल बोला. त्यावर शकुंतला म्हणत असते, अगं ती श्रीकला श्रीकला आपल्या गोपाळच्या विरोधात जाऊन आपल्या मोठ्या बाईंना कोणत्या तरी प्रकारचा त्रास देणार आहे. त्यावर इंदू म्हणत असते, काकू अगदी बरोबर बोलताय तुम्ही, मलाही तुमच्या बोलण्यात काहीतरी तथ्य वाटतंय, कारण सकाळपासून ही श्रीकला किचनमध्ये जेवण बनवायचा जो काही एक कार्यक्रम तिने हाती घेतलाय ना, त्यातून असंच वाटतंय की येत्या काही तासांनंतर आपल्या या घरामध्ये नक्कीच महाभारत होणार आहे. त्यावर शकुंतला म्हणत असते, अगं जेवणाच्या ताटात तिने दोन थेंब कसले तरी मिक्स केलेत, काहीतरी अर्काची बाटली होती. त्यावर इंदू म्हणत असते, काकू याचा अर्थ मोठ्या बाईंच्या जीवाला धोका आहे, आपल्याला मोठ्या बाईंना ते जेवण खाण्यापासून थांबवलं पाहिजे. त्यावर शकुंतला म्हणत असते, अगं पण कसं थांबवायचं, मोठ्या बाईंचा त्या श्रीकलावर प्रचंड विश्वास आहे ना. त्यावर इंदू म्हणत असते, काकू हाच विश्वास आपल्याला खोडून काढायचा आहे, त्यासाठी आपल्याला काहीही करावं लागलं तरी करायचं. अशातच आपण पाहतोय आता श्रीकलाने ते छान प्रकारचं ताट भरलेलं असतं आणि ते ताट नेऊन मोठ्या बाईंच्या समोर ठेवलेलं असतं. पंचपक्वानाचं ते जेवण बघून मोठ्या बाई म्हणत असतात, वा श्रीकला वा, आज तर तू खरंच कमाल केलीस. तुझ्या हातचं पंचपक्वानाचं जेवण पाहून तर असं वाटतंय कधी एकदा ताव मारतंय. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे आलेली इंदू म्हणत असते, मोठ्या बाई थांबा जरा, ताव माराय आधी जरा विचार करा, खरंच आपल्याला ते जेवण योग्य आहे का? त्यावर श्रीकला म्हणत असते, इंदूताई काय बोलताय तुम्ही आणि काय गरज काय तुम्हाला मध्ये बोलायची? आता इंदूला असं श्रीकलाने म्हणताच शकुंतला म्हणत असते, श्रीकला तुला काय वाटलं, मांजर जर डोळे मिटून दूध पित असेल तर त्याला कोणी पाहत नाही का? आता शकुंतलाने नेमकं हे म्हण म्हटल्यानंतर श्रीकला थोडी गोंधळते, ती म्हणत असते, आई तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? त्यावर शकुंतला म्हणत असते, तू जे काही केलंस ना ते मी पाहिलंय. हे वाक्य ऐकल्यावर आता शकुंतलाला थेट श्रीकला म्हणत असते, मी काही केलेलं नाहीये आणि तुम्ही जर काय पाहिलं असेल तर ते मला माहीत नाही. तेवढ्यात आपण पाहतोय मोठ्या बाई म्हणत असतात, गप्प बसा सगळ्यांनी, पंचपक्वानाचं जेवण बघून माझ्या तोंडाला सुटलेलं पाणी मी नाही थांबवू शकत, आता मला राहवत नाहीये. आणि अशातच आता मोठ्या बाईंनी अगदी हवाशासारखा ताव मारलेला असतो.
मोठ्या बाईंनी मारलेला ताव आणि त्यानंतर मोठ्या बाईंना आलेली झोप, त्यावरून हे सिद्ध होत असतं की श्रीकलाचं काम तमाम झालं आहे. म्हणजे श्रीकलाने मोठ्या बाईंच्या बाबतीत केलेलं काम तमाम झालं आहे. अशातच आता मोठ्या बाई शुद्ध हरपून पडत असतात. त्याच वेळेला शकुंतला म्हणत असते, पाहिलंस इंदू, पाहिलंस, मी म्हटलं होतं ना तुला, या श्रीकलाने खूप मोठी गडबड करून ठेवली आहे. तेवढ्यात तिथे गोपाळ आलेला असतो. गोपाळ लगेचच म्हणत असतो, काय ग ए काकू, काय चाललंय काय तुझं? तू माझ्या बायकोच्या विरोधात नेहमी का जातेस? त्यावर लगेचच आता श्रीकलाच्या बाजूला उभी असलेली इंदू म्हणत असते, गोपाळ तू तुझ्या मावशीला काकू म्हणालास? त्यावर गोपाळ म्हणत असतो, हो म्हणालो तिला मी काकू, कारण ती माझी आता मावशी राहिलेली नाहीये, कारण ती माझ्या बायकोच्या विरोधात जाते, ती माझ्या बायकोवर अविश्वास दाखवते. त्यावर लगेचच आता श्रीकलाला खूप बरं वाटतं. श्रीकला म्हणत असते, वाह वा गोपाळ वा, आज तू माझ्या नवऱ्यासारखा जो काही माझ्यावर हक्क गाजवलायस ना, खरंच मानलं पाहिजे तुला. तेवढंच आपण पाहतोय आता गोपाळला इंदू म्हणत असते, गोपाळ काय चाललंय तुझं? अरे असा का वागतोयस तू? अशा प्रकारे वागून तुला काय सिद्ध करायचं आहे? त्यावर गोपाळ म्हणत असतो, मला काय सिद्ध करायचं आहे हे मी का सांगू तुला? आणि कोण लागून गेलेस ग तू? आधी मी तुझ्यावर फिदा होतो याचाच तू फायदा घेतेस का? पण मी आता माझ्या बायकोवर म्हणजे श्रीकलावर फिदा आहे, बघ काय दिसते ते. अशातच आपण पाहतोय आता मोठ्या बाई शुद्ध हरपून पडल्या आहेत. हे जेव्हा गोपाळ पाहतो त्यावेळेला गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई, मोठ्या बाईंना काय झालंय? त्यावर शकुंतला म्हणत असते, श्रीकला तुझी बायको, तिने बनवलेलं जेवण मोठ्या बाईंनी खाल्लं आणि त्यांना अशा प्रकारचा त्रास होतोय. त्यावर गोपाळ म्हणत असतो, काकू गप्प बस, उगाचच काही बोलू नको, माझ्या बायकोला तर काही बोलायचंच नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंनी थेट गोपाळला मध्येच टोकत म्हटलेलं असतं, थांब गोपाळ, आता मी खाल्लेलं जेवण आणि त्यानंतर झालेला मला त्रास तुला दिसत नाहीये का? तुझ्या बायकोने या जेवणात काय मिसळलं विचार तिला. त्यावेळेला गोपाळ म्हणत असतो, काही मिसळलं असतं यवना तुम्ही उठला असतात का? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, कारण मी ते जेवण अजून जेवलेच नाहीये, फक्त जेवणाचं नाटक केलंय. अशातच आता गोपाळ म्हणत असतो, मग न खाता तुम्ही कसं काय बोलू शकता की या जेवणात काहीतरी मिसळलंय? अशातच आपण पाहतोय आता थेट गोपाळने असं म्हटल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, कारण मला माहिती आहे हे जेवण श्रीकलाने बनवलंय आणि श्रीकला या जेवणाला आता तुला खायचंय. हे वाक्य ऐकल्यावर श्रीकला म्हणत असते, तुम्हासाठी बनवलेलं जेवण मी का खाऊ? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, गप गुमान खा, नाहीतर मला तुझ्या तोंडात हे जेवण कोंबावं लागेल. हे वाक्य ऐकल्यावर आता श्रीकला चार पावलं मागे होते.
मागे उभी असलेली इंदू म्हणत असते, चार पावलंच मागे झालीस बरं झालं, त्याच्या मागे मी आहे लक्षात ठेव, अजून मागे झालीस ना धरून ठेवीन तुला मागून. मोठ्या बाई तुझ्या घशात सगळं जेवण कोंबतील लक्षात ठेव, गप गुमान खा. पण श्रीकला काही केल्या ते जेवण खायला तयार नसते. त्यावर गोपाळ हे चांगला अचंबित होतो. तो स्वतःशी बोलत असतो, याचा अर्थ या श्रीकलाने काहीतरी गडबड करून ठेवली आहे. अशातच आपण पाहतोय आता गोपाळ गप गुमान उभा असताना मोठ्या बाई ते ताट घेऊन श्रीकला समोर येतात आणि म्हणत असतात, खातेस की नाही फक्त मला एका वाक्यात सांग. त्यावेळेला नाईलाज असतो आता श्रीकला गप असताना तिच्या तोंडात मोठ्या बाईंनी एक एक करून घास कोंबायला सुरुवात करताच श्रीकला मनातल्या मनात बोलत असते, त्या अर्काचा प्रभाव आता माझ्यावर झाला तर मी चार चौघात कसं तोंड दाखवू. आणि शेवटी संपूर्ण ताट मोठ्या बाईंनी श्रीकलाच्या घशात कोंबलेलं असतं. आता श्रीकला चांगलीच गदेदूर झालेली असते आणि शेवटी थोड्या वेळानंतर तिला तो अर्काचा त्रास होऊ लागतो. अशातच आपण पाहतोय आता मोठ्या बाई थेट गोपाळला म्हणत असतात, शहाणपणा करत होतास ना मगातपासून, बघ आता फक्त बघ तू काय होईल. त्यावेळेला श्रीकला आता खोकू लागते, तिला त्रास होऊ लागतो आणि त्यातूनच गोपाळला कळून चुकलेलं असतं श्रीकलाने नक्कीच त्या जेवणात काहीतरी मिसळलेलं आहे म्हणून तिला अशा प्रकारचा त्रास होत आहे. इंदू म्हणत असते, गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, विश्वास असावा पण इतकाही नाही की समोरच्या चार व्यक्तींना आपण खोटं ठरवून फक्त एकुलत्या एक आपल्या बायकोवर आपण असा विश्वास दाखवावा की बायको तुझ्यावर माझा पहाडासारखा विश्वास आहे आणि तीच बायको तुझा विश्वासघात करत आहे. त्यावर गोपाळ चांगलाच आता शॉक झालेला असतो. गोपाळची बोलतीच बंद झालेली असते. गोपाळला नेमकं काय करावं सुचत नसतं आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ तू आणि तुझी बायको निघा तुम्ही या घरातून, पुन्हा जर या घरात तुम्ही दिसलात तर एक गोष्ट लक्षात ठेवा, अख्ख्या विठूच्या वाडीतून नाय धक्के मारून बाहेर काढलं ना तुम्हाला तर नावाची मोठ्या बाई नाही मी. आता गोपाळला असं या श्रीकलामुळे ऐकायला मिळालेलं असतं, त्यामुळे गोपाळ खूपच चिडतो. तो म्हणत असतो, श्रीकला अगं काय केलंस तू हे, तुझ्यामुळे माझ्यावर ही अवस्था आली आहे, आता तर मी तुला सोडत नाही. असं म्हणून आता गोपाळने थेट श्रीकलाला चांगलाच दणका देण्याचा ठरवलेलं असतं. अशातच आता तिथे आलेले व्यंकू महाराज सगळी परिस्थिती समजून घेतात. त्यानंतर व्यंकू महाराजांनी पाहिलेलं असतं की आता जो त्रास श्रीकलाला होत आहे तोच मोठ्या बाईंना झाला असता जर मोठ्या बाईंनी ते जेवण खाल्लं असतं तर. सगळी परिस्थिती समजून घेतल्यानंतर श्रीकलाला मोठ्या बाईंच्या बाजूने उभे राहत व्यंकू महाराज म्हणत असतात, श्रीकला तू जरी माझी सून असशील ना तरी तुझा हा लबाडपणा फालतूपणा खपवून घेणार नाही मी. आत्ताच्या आत्ता बॅग भर आणि विठूची वाडी सोड.
गोपालाही हेच हवं असतं की आता या श्रीकलासोबत मी नाही राहू शकत. अशा प्रकारची वृत्ती या श्रीकलाच्या मनात येते तरी कुठून? आणि अशातच आता इंदू म्हणत असते, गोपाळ तुला कोणी या वाडीतून जायला सांगत नाहीये, पण तू जर चार गोष्टी समजून घेतल्यास ना तर तुझ्या लक्षात येईल ही श्रीकला तुझ्या लायकीची नाहीये, ही फक्त आणि फक्त तुझा वापर करून घेते. त्यावर लगेचच आता गोपाळला कळून चुकलेलं असतं, चार चौघात जर आपल्याला मान उंच करून चालायचं असेल तर अशा बायकोला आपण स्वतःबरोबर नेणं म्हणजे स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारणं आहे. अशातच आता गोपाळ तिथून बाजूला होतो. श्रीकला म्हणत असते, गोपाळ प्लीज असं करू नकोस, चार चौघात तू माझा अपमान करतोयस. त्यावर गोपाळ म्हणत असतो, अगं आता थोड्या वेळापूर्वी तू काय केलंस? तूही तेच केलंस ना जे तुला करायला नको हवं होतं. अगं लाज कशी वाटली नाही तुला असं करताना? त्यावर मात्र आता श्रीकला म्हणत असते, गोपाळ चुकले मी, माफ कर मला, अशा प्रकारची चूक माझ्याकडनं पुन्हा होणार नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंच्या बाजूने यशवंतीबाई उभी असते. ती म्हणत असते, गोपाळ या बाईवर तू अजिबात विश्वास ठेवू नको, फक्त आणि फक्त विठूच्या वाडीत तुझा विरुद्ध जाऊन आपल्या मनाचं करायला ती आली आहे. गोपाळ म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे, मी समजून गेली नेमका काय प्रकार आहे. आणि अशातच आता सगळेजण श्रीकलाच्या विरोधात असतात. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतंय, येत्या काळामध्ये आपल्याला या मालिकेमध्ये अजून नवीन काय पाहायला मिळू शकतं? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.